इथंच चारा. पण पावसापाण्यातच जगून आता वरील काही नाही टाइमपास आला.
चल.
काय टाइमपास आला आणि शेती हरकत.
लाइव्ह में सभी का स्वागत है. थांबत जरा, तिथवर नेऊन मला वाटमार्गी लावून ये ना.
ती शिर्डी चकमा दिली बघा, चकमा दिली.
एवढा जोरात पाऊस चालू आहे आणि ही आमची फजिती. किती बी जोरात पाऊस असला तरी या शेरडांना चारावं लागतंय, फिरवावं लागतंय घेऊन. त्यांना फिरविल्याशिवाय पर्याय नाही. पाऊस असू, वारा असू. हॅलो, राम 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 दादा. पाऊस असू, पाणी असू, वारा असू, काय पण असू द्या हो, हे बला घेऊन फिरावंच लागते. चल पुढे हाणतायला
मध्ये किती येतो मध्ये?
मध्ये बारकं पिलूया घेऊ.
मग हाना की त्याला.
चल चल, तू का उपाशी राहतो? चल. वातावरण झालेलं आहे, ढगफुटी दृश्य, पण तसं काय होऊ नये. खूप खूप शेतीचं नुकसान होणार आहे तसं झाल्यानंतर. चल की काय काय
काय गरज आहे आता करायचं आपल्याला?
चल रे बाळा, आटू नको कुठं नको फिरकी. ही शिळी अशी का करायली म्हातारी?
म्हातारी तशीच करायला मागं पुढे घेऊन ये.
माग पड घेऊन इकडंच पुन्हा आणि
हां
शंभा आयला वारस तेर आयला. हिच ते चलनच कसं वेगळं झालंय बघ ना, कमरत मोडल्याने.
करू नका.
हायस का की रात्रीपासून खूप खूप जोरात पाऊस चालू आहे दादा नो. एवढा पाऊस चालू आहे, कुठून आहात?
कासारवाडी गाव. हा एवढा पाऊस चालू आहे की भयानक पाऊस चालू आहे आणि वातावरण सुद्धा असं झालेलं आहे की काय बोलणार आपण ह्या वातावरणाबद्दल. मला वाटतं पाऊस काही दिवाळीचा फराळच करून जातो का काय की आता. होय,
हम्म, जाते
पाऊस काय दिवाळीचा फराळ करून जातो का काय?
जाते त्याच्या मनात आल्यास का हाय हाय.
आला पाऊस, आला आला.
कोणीतरी भिजल्या माझ्या हातात काही नाही.
ह्याला टाइमन वखतच नाही, आता गरज नाही. शेतकऱ्यांचे पिकलेले आहेत काढायला
कोणीतरी आता काय
सोयाबीन हे, आणि मस्त रटा लावलाय. पूजा
भाजी भाजी का नाही
पूजाताई नमस्कार, नमस्कार
शेळ्या तिकडे वर.
पूजाताई, तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती. पूजाताई म्हणतात ही वहिनी आहे का? यस यस हो. मनोज पाटील जरांगे कट्टर समर्थक. जय शिवराय दादा, जय शिवराय. कासारवाडी कुठे आहे? कासारवाडी दादा परळी तालुका आणि बीड जिल्हा. त्यांना ऐकून आय खाली घे बरं इकडे, इथं घेऊता. चप्पल नाहीच लिहिलं.
नाही बरं वाटलं तर काढून द्या तुम्ही.
मनोज पाटील जरांगे कट्टर समर्थक, जय शिवराय. पूजा, परळी तालुका, जिल्हा बीड. आणि खूप खूप म्हणजे खूप पाऊस चालू आहे. आता सोयाबीन काढायचं काय खरं दिसत नाही का सोयाबीनला आता जागेवरच कर येण्याची शक्यता आहे. तर आपल्या हातामध्ये काही नाही, निसर्गापुढे कुणाचं काय चलत नाही, त्यामुळं खूप अवघड आहे. पूजाताई लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. पाऊस असू, पाणी असू, वारं असू, हे आम्हाला घेऊन फिरावंच लागतं ह्यांना. मनोज पाटील जरांगे कट्टर समर्थक, जय भगवान, जय भगवान, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शंभूराजे. चल ये दमाने, चप्पल नाही पायात, ये.
नाही आता मी चालले.
जय भगवान.
मग दोन दोन काय करायचे शेळ्या आता खाते ते.
जास्तीत जास्त लाईक करण्यापेक्षा भावांनो आणि माझ्या ताईंनो, आपल्याला सबस्क्राईबची खूप गरज आहे. त्यामुळं लाईकच्या भानगडीत पडू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे.
पूजाताई लाईव्ह बघताय कुठून? H C hello Ram Ram. Like करण्यापेक्षा चॅनलला सबस्क्राईब केलं तर खूप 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 आनंद होईल. Hello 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 Ram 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 Ram. पाऊस चालू आहे का तुमच्याकड?
जाऊ का?
थांब,
हा, सारं खाते का ते?
तुमच्याकडे पाऊस आहे का? एवढा इकडं पाऊस आहे की त्या पावसाबद्दल आपण काही बोलू शकत नाही, इतका जोरात पाऊस आहे. मराठी लाईव्ह कुठून बोलत आहात? परळी तालुका दादा, Parli. Marathi live T V nine. Rashid Khan Maharashtra hello. M K hello hello hello. T V nine Marathi सुद्धा आपल्या लाईव्हवरती जुळलेले आहेत, तरी त्यांचं मनापासून आपण स्वागत करू.
एखादी बैलाला पिंडी टाकते काढून. आव,
दादा बोला ना, बोलाय चालू आहे ताई. काय करतेस?
बैलाला पिंडी टाकते काढून.
बैलाला त्याला कुंकड बोंबलत पुन्हा ह्या हाणतो हाणतो हाणतो.
पिंडी. हा हा, हे असं थोडं इकडे जाऊ दे ते.
लाईक ठोकण्यापेक्षा चॅनलला सबस्क्राईब करा, खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एक शेतकऱ्याला आपला सपोर्ट होईल.
हे इथं येऊ द्या, हे अवघड. लय पांगम पसर करू नका.
राशिद खान महाराष्ट्र, परभणी में बारिश हो रही है, बहुत बहुत बारिश हो रही है. इतना बारिश की इसकी कुछ ज़रूरत नहीं है यहाँ पे. पूर्ण पूर्ण श शेताचं वाट लागून गेलेली आहे आणि पाऊस तसाच येतोय, काय करणार?
चला मग पुन्हा येते मी इकडे.
थांब म्हणलं तर काय तुला बी गडबड आहे की इथं एकट्याला ऐकत आहेत का नाही की मला?
ते शिवाला काढले ते जरा.
य दादा, इंग्लिश नाही हो समजत, खोटं बोलण्यात अर्थ नाही, इंग्लिश समजत नाही. पाऊस बी असला, ऊन बी असलं, वारं बी असलं, काही देणं घेणं नाही. या शेळ्याला बोंबलत घेऊन फिरावं लागतंय. मी नांदेडकर, वा वा वा, तुमचं खूप स्वागत आहे लाईव्हवरती. नांदेडकर तुमचं स्वागत आहे. टी व्ही नाईन मराठी हे सुद्धा आपल्या लाईव्हवरती जॉईनिंग आहेत.
टी व्ही नाईन मराठी हे सुद्धा आपल्या लाईव्हवरती जॉईनिंग आहेत, तरी त्यांचा आपण धन्यवाद करू एक शेतकऱ्याच्या लाईव्हवरती आल्याबद्दल. नांदेडकर आपलं पण स्वागत. पूजाताई तुमचं पण स्वागत. कुठून लाईव्ह बघताय? माझ्या लाईव्हचा एक खूप खूप मोठा प्रॉब्लेम आहे. ताई बी असली तरी माझ्याकडून दादाच म्हणण्यात येतं आहे, कारण इंग्लिश में. अरुण अक अक्कोली हॅलो. राशिद खान महाराष्ट्र परली में कहाँ से हो? कासारवाड़ी, दस बारह किलोमीटर अंतर पर है कासारवाड़ी गांव दादा. आर के hello hello hello. Rashid Khan स्वागत है आपका लाइव में. आर के आर एम राम राम, तुम्हाला राम राम. आणि एक शेतकरी जोडी लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हाय अरुण अक्कोली, रशीद खान, राम, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत करतो. H P hello hello hello. P M शेळ्या किती आहेत? पहिलं तर आपलं लाईव्हवरती स्वागत करतो. आणि शेळ्या आहेत आपल्या ह्या मोठ्या जर म्हणलं तर दहा ते बारा, आणि छोटे छोटे असे पिल्ले जर म्हणलं तर पिल्ले आहेत पाच सहा, म्हणजे पंधराच्या आसपास आहे आता लहान मोठं. हॅलो, मैं मेरा परली का पैदाइश है रशीद खान भाई. ओके ओके ओके. अभी परभनी में हो क्या? बहुत बारिश हो रही है इधर, बहुत बारिश. शेतीचं खूप खूप नुकसान केलेलं आहे. रशीद भाई लाईक ओके, लाईकपेक्षा भाई चैनल को सब्सक्राइब कीजिए और एक किसान को सपोर्ट कीजिए.
शेळ्या किती आहेत? एस एम लाईव्हमध्ये स्वागत आहे. शेळ्या आहेत आपल्या दहा ते बारा, लहान मोठं समज. एक शेतीला जोडधंदा काहीतरी करावा, त्याशिवाय नो पर्याय. जोडधंदा केल्याशिवाय पर्याय नाही बाबांनो. पण जोडधंदा जर म्हणलं तर शेळ्या एकदम उत्तम आहेत, शेळ्या चांगल्या आहेत. हो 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 हो, कारण की आपल्या बंदिस्त नाहीत, आपल्या फिरस्ती शेळ्या आहेत, त्यामुळं चांगल्या आहेत. त्यांच्या जोडीला मस्त एक दोन घ्या की, घेऊ घेऊ. तुम्हाला सरकारकडून काही मदत मिळाली का? काय भेटणार नाही सरकारकडून. फार जमिनी खरडून गेल्या, काय देत आहे सरकार? अभी परभणी दरगाह रोड पर हूँ. ठीक है ठीक है ठीक है भाई, ठीक है. परभणी में क्या करते हो? रशीद खान, महाराष्ट्र. परभणी में क्या चल रहा है अभी? बारिश का मौसम कैसा है? या हाय गुंतडगु S S E. Hello hello. खूप खूप शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि सरकारकडून आणि कुठंही पंचनामा नाही ना, कुणालाही मदत नाही आणि ते देणार पण नाही. का देणार नाही ते आपल्याला सांगता येणार नाही, पण सरकारने मदत द्यायला पाहिजे, कारण शेतकरी जगला तर पूर्ण देश जगल. हाय हॅलो, बोलत चला. एवढा पाऊस चालू आहे की आपण शब्दामध्ये सांगू शकत नाहोत. गरज नसताना काहीही पावसाची गरज नाही. रशीद भाई है क्या लाईव्ह पे? चला ह्यांना घेऊन जातो जरा डोंगरामध्ये. चलो है, चलो डोंगर में.
अभी बारिश चालू है, इधर भी बहुत बारिश चालू है भाई. एम आर मटनावाला, हॅलो मटनावाला. हे असे पिल्ले दहा बा पाच सहा पिल्ले आहेत. तुमच्या गावाजवळ शेळ्यांचा बाजार कुठं भरतो? म्हणजे वीस वीस बावीस किलोमीटरवर गंगाखेड म्हणून तिथं बाजार खूप मोठा बाजार भरतो. जवळजवळ आमच्या आसपास कुठं एवढा बाजार भरत नाही, एवढा बाजार गंगाखेडला भरतो. खूप मोठा, खूप खूप. त्यामुळं आम्हाला कुठलीही अडचण नाही बाजाराची. एम आर मटनावाला, इंग्लिश मधून कमेंट नका करू जाऊ. गंगाखेड बाजार, गंगाखेड खूप बेहतरीन बाजार. तिथं जर म्हणलं तर एक एक दोन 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 लाखापर्यंत एका एका म्हशीचा, बैलाचा, जनावराचा व्यवहार होऊ शकतो. आणि खूप पाऊस चालू आहे हो. आलेले होत का गंगाखेड बाजारला? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पण आज पाऊस काय थांबण्याचं नाव घेत नाही. कोण्या भाकाडाला नेऊन लावतो की काय समजाय मार्ग नाही. कशाच्या शेळ्या पावसा पाण्याच्या चरत्याला निघाल्या. कोणत्या दिवशी असतो? शनिवारी भरतो दादा ते बाजार, शनिवारी. शनिवारी एवढा फॉर्ममध्ये बाजार असतो तो, अरे बापरे. तसा बाजार आमच्या आपल्या आसपास नाही. मग त्यानंतर पुन्हा डायरेक्ट मग परभणीच. गंगाखेड जर बाजार सोडला
बांधायचे का?
तर परभणी जाऊ द्या, वरी <coughs> वरी जाऊ द्या.
हा? हा. पुन्हा गेल्या तिथं? हे? हे? हे?
हां हां शेळ्याचा नाही बैलाचा जास्त मोठा आहे. आहे ना, पाऊस आला काय रे?
हा.
खूप अवघड आहे बाबा ह्या पावसानं केलंय.
बरं राहू द्या, येरं टाकू तर राहू द्या बांधा.
कुठं कुठं टाकणार आहे शेलं ह्याला मधी?
इथं इथं हा इथं इथं बांधा मग. येरं टाकू तर राहू द्या, आलाय पाणी. काय करणार आता तुम्ही? नको तर सोडायला.
हम जिला परिषद का सोलर के काम करते हैं, पानी पुरवाते हैं का? ठीक है ठीक है. हॅलो के के मल्हार राहुल हॅलो. गावरान कोंबडे महाग विकतात तिकडे. विकतात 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 गावरान कोंबडे महाग विकतात.
आणायच्यात कावरे का बांधायचं?
गंगाखेडमध्ये झोला गाव आहे, आहे ना? के के दादा हॅलो हॅलो. गावरान कोंबडे आपल्यापाशी कोंबडे पण आहेत. शेतामध्ये आम्ही राहत असल्यामुळं समजाच केलेलं आहे. हे पाऊस आल्यामुळं ह्यांना थोडंसं शेडमध्ये घातलेलं आहे, ह्यांच्या त्या गोट्यामध्ये का कोट्यामध्ये. दर्यावे खाऊ दे बरं तंबाखू.
पाणी पडू.
परभणीचा कोणता वारी बाजार असतो? परभणी शनिवार गंगाखेड आणि गुरुवार मला वाटतंय परभणी. कोणतं गाव तुमचं? विकायचेत का कोंबडे? बा आपले नाहीत विकायचे, पण तुम्हाला घ्यायचे असतील तर बाजारामध्ये भरपूर येतात, भरपूर भरपूर. वाच एखादी. पूजाताई, पूजाताई लाईव्ह वरती आहात का?
फटकं हाणायला त्यानं जरा आता वर दहा पाच मिनिटं हाना अर्धा तास.
अच्छा. पी एम आपल्याला उस्मानाबादी शेळ्या घ्यायच्यात. उस्मानाबादी ल भारी शेळ्या हो, त्यांचं मार्केट पण जाम असतंय, कडक असतंय कडक.
हा काय काय जरा नुसतं.
हो गुरुवार शेळ्या बैलांचा कोंबड्यांचा शनिवारी असतो दा वाटतं. हां, बाजारात खूप महाग आहेत हो कोंबडे, एवढे बी नाहीत महाग. तुम्ही शनिवारी गंगाखेड बाजारला या, जवळपास तुमच्या कुठल्या बाजार आहे.
टिकूर दे. हा ना, तुम्हाला भेटून जातील कोंबडे पाहिजे एवढे. तुम्हाला क्या चल रहा है बोलो. हे काय हे आमचं चालू आहे पावसाचं. हो, पावसाने खूप कस्टडी काढली.
तरी असे जरा चारा फक्त घंटाभर चारा पुन्हा का नाही.
मराठी में बोल रहा हूँ तो नहीं टाइपिंग हो रहा है.
काठी नाही का?
हम्म नका. पाऊस असू, पाणी असू, काय नाही देणं घेणं, हे सोडावंच लागतं ह्यांना. म्हशी म्हशीच आपलं जमतंय त्यांना काही टाकलं तरी. आठशे हजार पाचशेने मिळतात का? मिळतात मिळतात मिळतात. अहो, बाजारामध्ये एकशे बडकर एक येतं त्यामुळं. आणि असे गाव ढाल.